सहर्ष स्वागत आहे. जाळीच्या देवाला अगोदर तुम्ही आषाढीचा व्हिडिओ बघितला असेल, खूप गर्दी होती, पण आता पाऊस सुरू झालेला आहे आणि साधा नाही तर चांगलं धो धो पाणी झालेलं आहे. सर्व गर्दी बिचारे कोण कुठे कोण कुठे असे आश्रयाला थांबलेले आहेत आणि पावसातही लोक जात आहेत देवपूजेसाठी. लोक तरी पावसात फिरतायत, भाग्यवान भक्त आहेत. काही जण आपल्या पांचजन्य पब्लिशर्सच्या नाही वाचायला निदान पावसाच्या भीतीने आश्रयाला तरी आलेले आहे. तुमचा नाही विषय, बाकीच्यांचा, आमचा विनोदच. या आजी मस्त बसलेल्या आहे, काही पुस्तकं वाचतायत. जर देवाच्या ठिकाणी आलं तर देवाचा भक्त, देवाचं ज्ञान आपलं कशा ना कशापासून, संकटापासून रक्षण करतं. फक्त देवाचा आधार घ्यायचा असतो. आपण नवरा बायकोचा सगळ्यांचा आधार घेतो, देवाचाच आधार घेत नाही फक्त, बाकी सगळ्यांचा आधार घेतो. हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे देव पण म्हणतो, तू माझ्या आधाराला येत नाही, मी तुझ्याकडे पाहत नाही. हे बघा, माझ्या देवाचे तसे पावसात भिजत चाललेले आहे. ते लहान बाळ पण त्या काकांच्या खांद्यावरती आहे. जर भक्ती असेल, आवडते ते सवड, इच्छा ते ते मार्ग, असं म्हणतात ना, तर भक्ती असेल तर पाऊसही काही करू शकत नाही. फक्त मनापूर्वक मनात भक्ती असावी. आता बऱ्याच ठिकाणी आश्रमांमध्ये देवपूजा थांबवलेली आहे. आता पाऊस संपल्यानंतर कधी संपतो आणि पुन्हा देवपूजा कधी सुरू होते माहीत नाही. तुमच्या गावालाही पाऊस आहे का? तुमच्याकडे देवपूजा सुरू आहे का? हे मला कमेंटमध्ये सांगा. दंडवत प्रणाम.